जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व नंदुरबार जिल्हा ज्यूदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार जिल्हास्तरीय शालेय ज्यूदो स्पर्धेचे डी आर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी श्रीराम मोडक यांनी खेळाडूंना स्पर्धेत हारणे जिंकणे महत्त्वाचे नाही, परंतु विद्यार्थ्यांनी नेहमी सकारात्मक भावनेने स्पर्धा खेळावी, आपला खेळासाठी वेळ शंभर टक्के द्यावा, जय पराजय हा निश्चित असतो, पण खेळाला आपली आवड बनवा, नियमित सराव करा. नाशिक येथे होणाऱ्या विभागीय ज्यूदो स्पर्धेसाठी सर्व विजयी खेळाडूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. उद्घाटन प्रसंगी नंदुरबार जिल्हा ज्यूदो असोसिएशनचे अध्यक्ष गणेश मराठे, सचिव संतोष मराठे, क्रीडा शिक्षक मयूर ठाकरे, क्रीडा अधिकारी संजय बेलोरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, क्रीडा अधिकारी ओंकार जाधव, दिनेश सूर्यवंशी, कबाडे, रामा हटकर, योगेश कुंभार, विवेक पालिकर आदी उपस्थित होते. चौदा वर्षाआतील पलक दादाभाई बुवा तसेच राजनंदनी वावरे प्रथम, सतरा वर्षातील वयोगटात चाळीस ते चव्वेचाळीस किलो वजन गटात भूमी मराठे, देखील गावित व मयुरी पवार प्रथम आल्या. सतरा वर्ष मुलांमध्ये शिवराज देशमुख, अभय पेंढारकर, कृष्णा मराठे प्रथम. शालेय ज्यूदो स्पर्धेला पंच म्हणून गणेश मराठे, नरेंद्र बिरारे, पवन बिऱ्हाडे यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन मयूर ठाकरे यांनी केले, तर आभार दुष्यंतराजे देशमुख यांनी मानले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.